नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील 24 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील शेवटचे आणि 25वे उदाहरण जे आहे ते अभ्यासणार आहोत. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करण्याच्या पूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता 25वा प्रश्न बघा काय आहे. त्रिकोण ABC मध्ये रेख AD लंब बाजू BC, रेख BE लंब बाजू AC, रेख CF लंब बाजू AB, बिंदू O हा शिरोलंब संपात आहे तर बिंदू O हा त्रिकोण DEFचा आंतरमध्य आहे, हे सिद्ध करा. आता इथे तुम्हाला एक आकृती दिसते त्रिकोणाची, त्रिकोण ABC, यामध्ये त्यांनी ही BC बाजूवरती ही AD बाजू लंब सांगितली आहे, या AB बाजूवरती ही FC जी आहे ती लंब सांगितली आहे आणि ह्या रेख AC वर ह्या बाजू AC वरती ही BE जी आहे ती लंब सांगितलेली आहे. आता त्यामुळे हे F, E आणि D हे काय आहेत, त्यामुळे त्या बाजू लंब असल्यामुळे ते या बाजूंवरती आहेत. कोणत्या AB, BC आणि AC या बाजूंवरती हे बिंदू आहेत. आता हे बिंदू जेव्हा आपण जॉईन करून घेतले तर तिथे एक त्रिकोण तयार होतोय DEF आणि त्यामुळे ह्या बाजू वरती लंब असल्यामुळे ही FC बाजू ह्या AB बाजूवर लंब असल्यामुळे हा F काय होतोय 90 अंशाचा कोन इथे या बाजूवर तयार करतोय. त्याचप्रमाणे हा E बिंदू मुळे सुद्धा AC वरती हा E बिंदू 90 अंशाचा कोन तयार करतोय आणि BC बाजूवरती हा D बिंदू 90 अंशाचा कोन तयार करतोय. आणि या तीनही ज्या रेषा <coughs> लंब आहेत किंवा शिरोलंब जे आहेत हे काय करतायत, या O बिंदूमध्ये एकमेकींना त्या छेदतायत. त्याच्यामुळे हा O बिंदू त्यांनी काय सांगितलंय की मग त्याच्यामुळे हा त्रिकोण जो तयार होतोय DEF त्याच्यामध्ये हा O बिंदू येतोय आणि तो ह्या त्रिकोणाचा आंतरमध्य आहे, हे त्यांनी आपल्याला सिद्ध करायला सांगितलेले आहे. मग आता ह्या आकृतीवरनं बघा इथे आपण काय लिहिलंय, रेख DE, रेख EF व रेख DF काढला, हे आपण काढून घेतले. आता कोन OFA बरोबर कोन OEA बरोबर 90 अंश, कारण इथे दिसतंय बघा तुम्हाला. मग आपण जर या दोघांची बेरीज केली, कोन OFA अधिक कोन OEA, तर किती होतं? 90 अधिक 90 अंश म्हणजे 180 अंश होतं. म्हणजेच हा OFAE हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. कारण आपल्याला माहिती आहे चक्रीय चौकोनाचा प्रमेय की ज्या चौकोनाचे चारही बिंदू एकाच वर्तुळावरती असतात त्याला आपण काय म्हणतो? चक्रीय चौकोन म्हणतो. आणि इथे आपण काय केलेलं आहे, मग ह्या चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास इथे उपयोगात आणलेला आहे, तोही तुम्ही अभ्यासलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की हे जे चार बिंदू आहेत OFAE हे काय आहेत? या एकाच वर्तुळावरती आहेत, हे सिद्ध होतं. आता ह्या रेख OEच्या एकाच बाजूला कोणता कोन आहे? कोन OFE आणि कोन OAE हे काय आहेत? हे दोन कोन जे आहेत हे काय आहेत? या OEच्या एकाच बाजूला आहेत आणि ते काय करतायत? एकमेकांशी एकरूप कोन निश्चित करतायत. हे प्रमेय पण आपण अभ्यासलेलं आहे. मग कोन OFE बरोबर कोन OAE, विधान क्रमांक 1. त्याचप्रमाणे आता इथे हा जो त्रिकोण आहे, सॉरी कोन आहे OFB आणि कोन ODB हे पण किती आहेत? हे आता समोरासमोरचे येतात, हे पण 90 अंशाचे आहेत. मग यांची पण बेरीज केल्यावरती आपल्याला काय मिळतं? 180 अंश मिळतं. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, कोन OFBD हे काय आहेत? एकाच वर्तुळावरती आहेत आणि त्यामुळे हा OFBD हा काय चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास. आता ह्या रेख ODच्या एकाच बाजूला कोणते कोणते कोन आहेत? OFB आणि OBD हे काय आहेत? एकरूप कोन निश्चित करतात रेषेच्या एकाच बाजूला. म्हणून कोन OFD बरोबर कोन OBD, विधान क्रमांक 2. म्हणून त्रिकोण AEO व त्रिकोण BDO मध्ये कोन AEO बरोबर कोन BDO, कारण प्रत्येकी 90 अंश, म्हणून इथे कोन AOE बरोबर कोन BOD बरोबर विरुद्ध कोन, म्हणून त्रिकोण AEO एक समरूप त्रिकोण BDO समरूपतेची कोको कसोटी, कारण हा जो O कोन आहे तो काय या दोन त्रिकोणामध्ये सामायिक आहे, म्हणून इथे समरूपतेची कोको कसोटी. म्हणून कोन OAE बरोबर कोन OBD, त्याचं कारण आहे समरूप त्रिकोणांचे संगत कोन.
म्हणून कोन OFE बरोबर कोन OFD एक समीकरण 1, 2 व 3 वरून. किरण OF हा कोन EFDला दुभागतो. त्याचप्रमाणे आपण सिद्ध करू शकतो की किरण EO व किरण DO अनुक्रमे कोन FED व कोन FDEला दुभागतात. म्हणून बिंदू O हा त्रिकोण DEFच्या कोन D, कोन E व कोन Fच्या कोन दुभाजकांचा छेदनबिंदू आहे. म्हणून यावरून आपण असं म्हणू शकतो की बिंदू O हा त्रिकोण DEFचा आंतरमध्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा प्रश्न क्रमांक 25 सोडवून झालेला आहे आणि याचबरोबर आपला संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 सुद्धा पूर्णपणे सोडवून झालेला आहे. त्यातील सर्व उदाहरणे आपली सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.